अठरा वर्षाचा आनंद आणि एक क्षणात हुरकले अनेक आयुष्य. कधी कधी एखाद्या विजयानंतर आपल्याला जे वाटतं ते असतं प्रचंड अभिमानाचं, हुरळून टाकणारं. पण हाच विजय जेव्हा अश्रूंच्या सागरात बुडून जातो तेव्हा प्रश्न मनात खोलवर उठतो, या उत्सवाची किंमत किती होती? होय, आपल्याच देशात बेंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर घडली ती भयावह घटना, जिथे आरसीबीच्या अठरा वर्षानंतरच्या I P एलच्या विजयानंतरचा आनंद अचानक हळहळीत शोकांतिका ठरला. दर्जेदार क्रिकेट, दीर्घ प्रतीक्षा आणि अखेरचा विजय, यासाठी दोन ते तीन लाख चाहत्यांची प्रचंड गर्दी उसळली. पण स्टेडियमच्या क्षमता होती फक्त चाळीस हजार. तिथेच सगळं बिघडलं. गर्दीत चेंगराचेंगरी झाली, धावपळ, गोंधळ आणि शेवटी पोलीस लाठीचार्ज आणि त्याच्यातच दहा ते तेरा जणांचा मृत्यू, तर पन्नास पेक्षा अधिक जण जखमी. राज्य सरकार म्हणतंय दहा लाखांची मदत देऊ, पण ज्यांनी आपल्या पोटाचा आधार गमावला त्या दुःखाची किंमत काय? कार्यक्रम पुढे ढकलता आला असता, पोलिसांनी पूर्वसूचना दिली होती, पण जल्लोषाची घाई अधिक महत्वाची ठरली. स्टेडियम प्रशासनाने हात वर केले आणि सरकारने वेळ हातातून घालवली. या देशात राष्ट्रासाठी एवढा उत्साह क्वचित दिसतो, पण एक राज्याच्या संघाच्या विजयासाठी जीव गमावण्याची वेळ आली, ही बाब आपल्या अंतर्मुख करते. विजय झाला, पण काही घरांचं आयुष्य हरवलं. हा विजय त्या कुटुंबासाठी शाप ठरलाय. जबाबदार कोण? जीवाची किंमत कोण ठरवणार? की या गोष्टी फक्त बातम्या बनून राहणार?